Hello guys, welcome to my new blog. आज मी तुम्हाला दाखवणार आहे खेकडे मारण्याची पद्धत. वेगळीच पद्धत आहे, एकदम सोपी पद्धत आहे. काहीच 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 नाही मेहनत आहे त्याला, एकदम सोपी पद्धत आहे. तुम्ही पण मारू शकता तसे. हे गांडूळ काढतायत खेकड्यांसाठी खाद्य.
आई दुखतंय.
माझ्याकडे कसं ते माग हे आमची आदू शेठ.
लागता ना सोनिया.
तुम्ही माझ्या अगोदरच्या ब्लॉगमध्ये पाहिला तर पाहिलात असाल याला आदू, याला आदू बोलतात. पुढे तो यूट्यूबर होणार आहे, आहे ना आदू?
हम्म.
तू होणार ना यूट्यूबर?
मोठा बादशाह होणार युट्यूबचा.
मोठा बादशाह होणार आहे यूट्यूबचा. तर या प्रकारच्या तुम्ही बरण्या घेऊ शकता. हे बघा, या प्रकारे ही कॅन आहे ऑइलचे. असा मोठा ऑइलचा डबा पण घेऊ शकता तुम्ही. ह्याला असं मध्ये होल पाडायचा. हे बघा, आता एक बांधून दाखवणार आहे तुम्हाला.
दे काढून दे, दे काढ.
हे बघा, आता ही बरणी आहे, आता ही बरणी आहे. हे बघा, ही बॉटल आतमध्ये आणि अशी कापायची या प्रकारे, आणि ही आतून अशी झाकणाला बांधायची. हे बघा,
मला मी काय
झाकणाला बांधून हे असं लावायचं. आता हे असं कॅन आहे, त्याला मध्ये होल मारायचा एवढा, आणि ही प्लॅस्टिकची बॉटल मध्ये कापायची आणि त्याला अशी
प्रसादी बघ काय हातात. रशी दे. माझ्याकडे ठेवलं. हा
हे बघा या प्रकारे बनवायची.
रशी आण रे.
ते आपल्या ह्याच्यातल्या आणणार ना.
आणि ही
ह्याच्यातले आता खैच असतो. थांब, दोन दोन काढून देतो. दोन दोन थांब.
हे बघा,
ह्याच्यातले
ही अशी उलटी लावायची आतमध्ये.
त्यातले आणू.
हम्म.
हीच बांध एकदाच. ए सुरी दे. अरे इकडे दे. अजून अरे दोन मिनिटं दे इथं.
हा, हे बघा, ही अशी लावले आणि आता बाजूला होल होल मारले तिथून, आणि
ह्या प्रकारे.
आणि एक बांध.
तिथून दोऱ्याने बांधून घ्यायची, कारण पडू नये म्हणून. आणि याला होलं होलं मारायची पूर्ण बरणीला, कारण पाणी आतमध्ये जावे आणि वरती बरणी नाही येवी म्हणून.
अजून तिथं अरे
झालं.
ही बरणी खोलून दाखव.
माहिती दोन
हे बघा, ही मोठी बरणी आहे,
बांधलेली आहे
बांधली आहे का
ठीक आहे, ठीक आहे.
ते इथे टाकतोय.
ती दाखवली मी. या बरणीच्या आतमध्ये तुम्ही सुकी मच्छी, मासे, गांडूळ, परत
मासे माशाची
आतडा.
आतडं, आतड्याला काय बोलतात,
आतडं आतडं कोंबडीची आतडं
कोंबडीचे आतडे.
कोंबड्याची कोंबड्याची आतडं टाकू शकता,
आतडं
हे बोल ना म्हणजे.
आता ब्लॉक
टाकू शकता, गांडूळ टाकू शकता. अजून काय टाकू शकतो? अजून अजून काय टाकू शकतो याच्यात?
हा, अजून मच्छीची घाण,
गाठ घेऊन
मच्छीची घाण, अजून
अजून परत अ, ह्याची दोडक्याची पानं,
दोडक्याची पानं, अजून
अजून परत माहित नाही.
एवढंच.
हम्म.
हे बघा, हे असं बांधायचं आहे.
दे मला.
बनवतो
गाठ म्हणून ठेव. डबल टाक, जाऊन दे खाली, जाऊन दे खाली, डबल काढू वर,
हा तसं.
वरच घे.
हे म्हणजे असं खोईन टाईप होतं ना रे. एकदा याच्यातून आतमध्ये जर खेकडा गेला ना तर परत मागे येऊ शकत नाही ना.
हम्म.
तो होल नाही रे, होल नाही तो.
परवा तुम्ही गेला होता हो ना?
हम्म.
किती मारला होता?
पाच.
पाचच. मोठे होते?
हा मग बारके.
चौदा
बारके होते. आणि तुम्ही
चौदा
चौदा.
चौदा मारला. पाऊस पण गेलाय, बघू शकता पाऊस गेलाय, त्याच्यामुळेच आम्ही चाललोय लावायला.
तेव्हा आम्ही दहा दहा एकदा एकदा टाकायचो.
एक दोन तीन चार पाच. तर आता वाजलेत सहा आणि आम्ही चाललोय आता व्हाळावरती डबे लावायला.
हॅलो, ते ऐक ना.
दिलंस कशा? किती रुपये गेलं? कितीला घेतलं हो?
पहिला इकडे किती साफ होतं ना, आणि आता बघ किती जंगल झालंय. आता कोण येतच नाही, आता सर्व अं, ह्यानेच जातात गाडीनं. तर आम्ही पोचलोय व्हालावरती आमच्या आणि इथंच चप्पल ठेवतोय, कारण
नाही नाही नदीतून जायला भेटत नाही.
दगडावरतून जायला भेटत नाही ना, पाय बी सरकतो त्याच्यामुळे.
काय ठेवलं?
छता पण इथेच ठेवतो.
हा छत्री पण ठेव इथंच.
हे धर आधी ही पिशव्यात टाक त्या ह्याच्यात सगळं घेऊ खाली.
चला खाली चला मी तिकडे.
काय भाऊ पोचला
भरपूर स्लिपरी आहे.
एवढं सावकाश.
हे बघा, बघू शकता तुम्ही, खाली पाय पाय टेकवत नाही मला. व्हाला तर हाच प्रॉब्लेम असतो आणि नदीमध्ये पूर्ण दगडच नसतात काहीच.
अरे थांबा, थांब.
ही बाजूच्या गावाची पाईपलाईन आहे, खूप स्लिपरी आहे, सरकायला जाम होत आहे, एका दगडावर सुद्धा पाय ठेवत नाही. ऐक, तर असं तुमच्या इथे पण असं पर्याय असेल किंवा वाल असेल, नदी असेल, तर असा उंच पाणी बघा आणि तिथे असे डबे लावा, तुम्हाला नक्कीच खेकडे भेटतील. हे बघा, ही कोंबडीची आतडं आहेत, दुकानावरून आणलेली आहेत काल आम्ही.
थोडीशी टाक.
आणि ती आतडं आहेत ना, ती एका कपड्यामध्ये बांधा, कारण जर समजा एक पहिल्यांदाच खेकडा आतमध्ये जर गेला ना तर तोच सर्व खाऊन टाकेल आणि बाकीचे खेकडे मग येणार नाही, बरोबर ना भाऊ?
हा बघ चालू दादा.
तर असे कपड्यात बांधा, कारण कपड्यात बांधल्या का तो वास पण राहील त्याच्यामध्ये आणि दुसरे पण खेकडे येतील आणि खाद्य पण संपणार नाही. हे बघा, हे असं कपड्यात बांधा आणि आतमध्ये टाका. हे बघा, गेला आतमध्ये. आता दुसरा तो आधी लावतोय, दोन्ही पण लावतोय ना एकदम. हा कुठे लावतोय? खाली लावतोय.
दुसरा पण फेमस होऊन दे
आता पाण्यातनच येतो आहे.
आता. अरे ना बघ बघूच्या बाजूला आता.
बघा, असा उंच पाण्यामध्ये तो लावा, लाव. हे बघा, पहिले पाणी भरून घ्या आतमध्ये.
ही तार आहे, तारेने रशीने आणि त्याच्यावरती दगड ठेवा, कारण तो वाहून जाऊ नये म्हणून. पाण्याचा खूप आवाज येतोय त्याच्यामुळे मी मोठ्याने बोलतोय.
अरे टाकले कधी सोन्या.
ठेवलास, लावलास दगड पण लावलास ना? दगड दगड ठेवलास का? आता ही रशी वरती कशाला तरी बांधून ठेवा, कारण डब्बा तुमचा वाहून जाऊ नये म्हणून. ही बघा, ही वेल आहे, रशीचं काम करू शकते ही. रात्री पाऊस नाही आला बस झाला, जर पाऊस आला मग गेला सगळा. पाऊस तर वरती भरलाय थोडाफार. घट्ट बांध. आमचा शेरू आहे, शेरू. आता ही दुसऱ्या डब्याची तयारी. खेकडे हमखास भेटणार ना? तुम्ही या डब्यामध्ये आतडं, गांडूळ, परत सुकी मच्छी, अजून काय,
अजून परत दोडक्याची पाना,
दोडक्याची पानं, अजून गोलंबा, जवला, जवला हे टाकू शकता.
कोळंबा.
आणि खेकडे तुम्हाला हमखास भेटणार ना? तुम्ही ही ट्राय करा, नक्की ट्राय करा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. असेच नवीन नवीन व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येईन. तर आता हा दुसरा डब्बा लावताय. हे काय आहे? जाऊ दे ना वरतीसाठी. हा जाऊ दे. आता आम्ही हा दुसरा डब्बा लावूच जातोय. हे काका आहेत माझे. तुम्ही अगोदरचे सबस्क्रायबर जर असाल तर अगोदरचं माझं चॅनल होतं, त्याच्यावरती रात्रीची मासेमारी, परत कोकणातील साखली पद्धत यामध्ये तुम्ही बघितलं असाल त्यांना. तर आता तर आता इथे लावतोय आम्ही दुसरा डब्बा. लाव. हे बघा, पहिलं पाणी भरून घ्यायचं असं.
दगडावर बसतो मी. हा दगड त्याच्यावरती ठेवा. दगड किंवा रशी किंवा तार याने तुम्ही बांधून शकता, जेणेकरून तो वाहून जाऊ नये. आणि असं फिक्स करा, जर वाहून गेला तर मग झालंच, तुम्हाला खेकडे भेटले. चालेल, एवढंच जाणार नाही ना. आणि जर रात्रीच जर कोण मासे मारूस आलं तर घेऊन जातील बितील ना.
हा, त्याची काळजी वगैरे घ्यायची.
आमच्या कोकणात कसं सर्वजण रात्री रात्रीचेच मासे मारायला जातात, बरोबर ना? तर आता रात्रीचे जर कोण मासे मारायला आले आणि आमचे जर डबे चेक केले आणि त्याच्यातले खेकडे जर घेऊन गेले तर सकाळी आम्हाला खेकडे नाही भेटणार. तर प्लीज आमचे खेकडे कोणी घेऊन जाऊ नका. आमच्या वाडीतील असतील सबस्क्रायबर तर आमचे <laughs> खेकडे घेऊन जाऊ नका. या आमच्या आदून खूप मेहनत घेतली आहे. एकट्याने गांडूल काढले. हा, एकट्यानेच काढले. तुम्ही कुठं काढलं? एकट्याने काढला नाही त्यानं गांडूळ.
एकाने डबा मी बांधले.
तू याने सर्व डबे बांधलेत. तुझं नाव काय रे? सार्थक. लोक आपली व्हिडिओ बघतायत, त्यांना तू काय सांगशील?
लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.
लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आता आम्ही या डब्यामध्ये गांडूळ टाकतोय. टाक, आपण ते बाहेर येतील ना. हा,
ते ते बाजार नाही काय
इथे आपण किती डबे लावतोय? तीन.
पर्यंत.
इथे आपण तीन डबे लावतोय. तुम्ही संध्याकाळी संध्याकाळच्या वेळेला लावा आणि सकाळी काढा, म्हणजे रात्रभर ते खेकडे आतमध्ये जातील आणि तुम्हाला सकाळी भेटतील. तर आता तिथे लावतोय आम्ही.
आम कोणा भेटले?
जिथं जास्त दगडी असतील
ए,
तिथे तुम्ही लावा, कारण तिथे जास्त खेकडे भेटण्याचे चान्सेस असतात. हे बघा, हे बघा, हा केवढा बघा दगड आहे. हा पालापाचोला आलाय वाहून पुरातून. हे दगड आहेत. चांगलं बांध. अरे इथंच लाव जवळ, वरतीच जायला टाइम होईल आणि ह्याच्यातून चालवता पण येणार नाही. अरे पूर्ण दगड दगड आहेत.
पाय दे जा खाली.
इथे लाव खाली, नाही तर पण एकत्र होतील ना.
हा, दोन्ही एकत्र होणार.
तेव्हा तिथं पुढे जाऊन जा थोडे दोन पावलं.
चल लाव, काय नाही. तर डबे लावून झालेत आणि आता डायरेक्ट उद्या सकाळी तुम्हाला भेटतो आणि किती खेकडे भेटतील, काय भेटतील ते उद्याच रिझल्ट रिझल्ट तुम्हाला उद्याच दिसेल.
बघू आपण.
तर डायरेक्ट तुम्हाला उद्या सकाळी. बाय.
तर हॅलो गाईज, गुड मॉर्निंग. सकाळचे वाजलेत सहा आणि आम्ही चाललोय ते काल डबे लावलेत ते काढायला. आदू भेटतील ना रे कुर्ल्या? हां
हा.
भेटल्या पाहिजे, नाही तर व्हिडिओचा पचका होईल. आमच्या कोकणातली सकाळ ही खूप सुंदर फ्रेश असते, फ्रेश. बघा तुम्ही बघू शकता सगळीकडे धुकंच धुकं आहे. माझा चेहरा खराब दिसत असेल, मी उठलोय तसं चालू आहे. आपले पण फक्त रात्री कोण मासे मारायला आले असतील तर त्यांनी घेऊन नाही गेले बस झाले. नाही रे मग मग तेच ना, कुर्ल्या काढला नाही मग झालं.
घेऊन जायच नाही, कुर्ल्या फक्त आतल्या काढतोय.
मग आपल्याला काय भेटेल?
लगेच काढून घ्यायला नाही होते, दोनच होते त्या डब्यात.
निघालं होता ते नंतर भरले असतील.
हा.
धुकं बघा धुकं. पोचलो आम्ही. अगोदर आधी तोंड धुवून घेतो, मग फ्रेश वाटेल. एकदम थंड पाणी आहे, मस्त आहे ना डब्बा?
हा काय
आहे. हा बघा डब्बा. आता याच्यामध्ये किती असतील काय माहिती. आमचा सार्थक काढणार आहे डब्बा, कारण त्याला पूर्ण भिजायचं आहे. तिथे उंच आहे ना थोडं, त्याच्यामुळे त्याला पूर्ण भिजायचं आहे. आहेत काय?
काय नाही असं असलं तसं
हा मासं पण आहेत, आहेत ना? किती आहेत?
चार पाच होईल, चार पाच होईल.
चल बघूया, येत चार पाच आहेत.
बांधलेला आहे.
सोड सोडायला लागल.
सोड. अरे मासे पण आहेत ना रे.
पण जमप तुझ्या मग एका डब्यात
हा रे बघू शकता तुम्ही एका डब्यामध्ये किती आहेत बघा.
पाचच्या वर आहे.
एक दोन तीन चार पाच, पाच आहेत.
मोठे. चल चालेल.
मासे पण आहेत दोन मोठे. मस्त आता रस्सा खायला भेटणार आहे आम्हाला.
हे काय?
मुंदी मुंदी एक पे एक.
तर आता आम्ही <clears throat> चाललो घरी खेकडे घेऊन.
गेल्या वर्षी आम्ही ना कातरक्याच्या वडील टाकल्या होत्या ना, तेव्हा सत्तावीस मिळल्या होत्या.
हा, सत्तावीस?
हा हा, एकाच मापाच्या
बापरे, एवढ्या एकाच मापाच्या? मोठ्या होत्या की बारक्या होत्या?
मोठ्या होत्या. त्यांच्या ह्या डब्यात आहेत तेवढ्या होत्या.
आईला कुठे आहे ता?
तिकडे आहे.
लय लांब आहे.
हा, आपण याला साखळी नाही मारली होती तिथं.
हा हा हा, अच्छा.
काढवाच नाही येत. वटी डावलं काढू ना त्याच्यात खाली आटला होते.
हा
तीन आहे त्याच्यात.
हा, टाकू दे उड्या.
तीन आहेत, मोठ्याच आहेत. हे मोठे सात तीन दहा झाल्या. मोठे आहेत. दोन- दोनच पडले, एक आहे ते.
माहिती आहे, घाण आली पण मोठी आहे.
हम्म. तीन लोक मोठी खेकडा आहेत, चार आहेत.
काढ काढ,
मोठी आहे.
चार चौदा झाल्या.
ह्याच्यात नाही येताना फुकटाय होणार आहे.
चौदा झाले.
बघ खैनी येते ती.
उलटा कर, उलटा कर भाऊ, भाऊ उलटा कर.
बाबू खातो आहे.
उभा येते, एक येते.
बागा तू काढ.
गेली आहे ती. असं केवढी बघ. त्याचा आहे बघ एक बारक्या दाच्या.
त्याच्यात आहे.
ठीक आहे, भूतान कोणती येईल?
हे बघा, एवढ्या खेकड्या भेटल्या, सगळ्या मोठ्या मोठ्या आहेत.
काय चावतील त्या, मारून टाकतील.
ह्या जित्या सोडते एकामेकाय, ह्या दोनच काठ आहेत त्या.
अशा काढवाल्या धरतात ना. य य य.
अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी
लाईक
शेअर.
सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, कारण बेल बेल आयकॉन ऑन केला तर तुम्हाला प- माझ्या व्हिडिओ, अशा नवनवीन व्हिडिओ पाहायला भेटतील. धन्यवाद. व्हिडिओ आवडला असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा कसा आहे तो. बाय. तर थांब थांब थांब.
लाईक शेअर
तर आता ही जी जे लोक आपली व्हिडिओ बघतायत त्यांना तू काय सांगशील?
लाईक शेअर आणि सबस्क्राईब करा.